महाराष्ट्र शासनाच्या aids नियंत्रण सोसायटी मुंबई व aids नियंत्रण कक्ष, जिल्हा सामान्य रुग्णालय buldhana यांच्या मार्गदर्शनाखाली भारत सरकारच्या केंद्रीय संचार ब्युरो पुणे नोंदणीकृत लोकशिक्षण बहुउद्देशीय सांस्कृतिक क्रीडा मंडळ देमालीच्या युवा कलावंत शाहीर गजेंद्र गवई व कलासंच यांचा buldhana जिल्ह्यातील सिंदखेड राजा, lonar, मेहकर तालुक्यातील नियोजित अनेक गावात HIV aids गुप्तरोग प्रतिबंध, उपचार आणि नियंत्रण कार्यक्रम 2023-24 अंतर्गत बहारदार लोककलेच्या कलापथका कार्यक्रमाद्वारे जनजागृती करण्यात आली. aids नियंत्रण सोसायटी मुंबई महाराष्ट्र राज्याचे सहाय्यक संचालक श्रीमती सुदेशना चक्रवर्ती मॅडम व डापकूच्या जिल्हा बुलढाणाचे कार्यक्रम अधिकारी प्रमोद टाले यांच्या मार्गदर्शनाखाली 3 दिवसीय कालावधीत सुलतानपूर, बीबी तालुका lonar, सिंदखेड राजा, मिलिंदनगर मेहकर, डोणगाव, कलंबेश्वर, जानेफल इत्यादी ठिकाणी लोकशिक्षण कला संचचे गजेंद्र गवई आणि पार्टी यांनी HIV aids गुप्तरोग संक्रमण होण्याची कारणे, प्रतिबंध, उपचार, सल्ला मार्गदर्शन केंद्र, टोल फ्री 1097 नंबर, NACOFS दक्षता इत्यादीबाबत विविध लोककला, लोकगीते, संवादद्वारे कलासंचाचे लोककलावंत शाहीर गजेंद्र गवई, शाहीर मल्हारी गवई, गायक विलास गवारगुरू, राजू हिवराले, गायिका कल्पना शिरसाट, गायिका ज्योती मिसाळ, सहकलाकार प्रदीप जाधव, संदीप गवई, वसंतराव अवसरमोल, संतोष दाभाडे, विजयानंद आंबोरे, मिलिंद कंकाल इत्यादी कलावंतांनी आपला विशेष सहभाग नोंदवून प्रभावी सादरीकरण केले. सदर जनजागृती कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी समुपदेशक निलेश जाधव, सारिका खंडारे, नगरसेवक सुनीता ढाकरके, पुरुषोत्तम गावडे, लॅब टेक्निशियन संदीप उगळे, दीपक शेगोकर, रवींद्र मवाल, मातृभूमी फाउंडेशन बुलढाणाचे सागर लोंढे, विशाल आडाव, शेख मेहबूब, शिल्पा जाधव, रेणुका गायकवाड, गंगा घुबे, राजू आमले यांच्यासह जानेफल प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ठाकरे, आरोग्यसेवक चांगाडे, अतिक शेख यांनी विशेष योगदान व सहकार्य केले. सदर कार्यक्रमाच्या सादरीकरणादरम्यान संबंधित गावचे सरपंच, आरोग्य कर्मचारी, आशा वर्कर यांच्यासह बहुसंख्येने महिला, पुरुष, शालेय विद्यार्थी उपस्थित होते. Live Maharashtra zone न्यूजसाठी शिलवंत इंगळे. Live Maharashtra zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
पार करू 100 साठीला. आता माणसं जगत नाही जास्त पूर्वीच्या सारखी, 60 वर्षाला मोठ्या मुश्किल जगायला लागली. म्हणून अगं सांगतो सल्ला गोटीला,
सांगतो सल्ला गोटीला, सांगतो सल्ला गोटीला, अगं सांगतो सल्ला.
आणि बंधुजन हो, HIV AIDS गुप्त रोग,
HIV AIDS गुप्त रोग, HIV AIDS गुप्त रोग,
टाळावा संपर्क योगायोग,
टाळावा संपर्क योगायोग.
टाळावा संपर्क योगायोग.
क्षणाची मजा जीवनाची सजा,
क्षणाची सजा
जीवनाची सल्ला आधार काठीला, सल्ला आधार काठीला.
मजा,
अगबा सांगतो सल्ला गोठीला, अगबा
सांगतो सल्ला गोठीला, अगवा सांगतो सल्ला गोठीला.
आणि प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रावरती या ठिकाणी सल्ला केंद्राची व्यवस्था केलेली आहे. प्रत्येक सामान्य रुग्णालयामध्ये या सगळ्या प्रकारचं माहिती मार्गदर्शन करणारे सल्ला केंद्र आहेत. आपण संपर्क साधू शकता. आपल्या गावामध्ये लिंक वर्कर म्हणून काही लोक काम करतायत, त्यांच्यासोबत सुद्धा आपण या ठिकाणी मार्गदर्शन घेऊ शकता. आणि म्हणून सल्ला केंद्राची आहे ती सोय,
सल्ला केंद्राची आहे ती सोय, सल्ला केंद्राची आहे ती सोय.
नावाची गुप्तता पाळणार हाय,
नावाची गुप्तता.
एखाद्या माणसाला HIVचा संक्रमण झालं किंवा एड्सचं संक्रमण झालं, अशा माणसाचं नाव या ठिकाणी जाहीर केल्या जाते, ते गुप्त पाळल्या जाते, गुप्त ठेवल्या जाते. त्यामुळे त्याला जीवन जगण्याचा अधिकार आहे. आणि म्हणून.